सलाम आणि जय महाराष्ट्र मित्रांनो. अ, मी Sadik Pardeshi, तुमचं सगळ्यांचं कोकणी भाई. आणि बऱ्याच दिवसापासून तुम्ही जर माणगावमध्ये येत असाल तर तुम्ही पाहिलं असेल की माणगावमध्ये मोर्बा रोड या ठिकाणी अ, अतिक्रमणावरती कारवाई चालू आहे. म्हणजे जे अनधिकृत अ, जी बांधकाम आहेत किंवा दुकानं वगैरे जे असतील त्यांच्यावरती कडक बुलडोजर कारवाई चालू आहे. व्हिडिओ बनवण्यामागचं माझं एकच कारण आहे की माणगावमध्ये जर तुमचं बालपण गेलं असेल किंवा माणगावमध्ये तुम्ही सत सातत्याने येत असाल तर हा जो मार्केट आहे किंवा इथे जो मार्केट होता आधी, याच्या आधी हे प- जमीनदोस्त करण्याच्या आधी, तर तुमच्या ह्याच्याशी खूप आठवणी जुळलेल्या असतील. कारण इथे जसे ह्या आपल्या चण्यावाल्या ताई होत्या इथे, हे जे ताईचं चण्याचं दुकान होतं तिथे मला तरी असं वाटतं की माणगावमध्ये येणारा म्हणजे तो बाहेरचा असेल, माणगावच्या बाहेरचा असेल किंवा माणगावमधला असेल, प्रत्येकाने इथले चणे खाल्लेले आहेत. गरमागरम आणि कुरकुरीत असे इथले चणे असायचे. तर ती एक आठवण होती इथे. ठीक आहे, जो गव्हर्नमेंटचा रूल आहे त्याप्रमाणे जावंच लागणार आहे आणि शासनाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही.
तर ह्या गोष्टी आपल्या आठवणीतल्या आहेत आणि आपण त्या जपलेल्या होत्या, त्याच्यामुळे ही व्हिडिओ बनवत आहे मी. त्याच्यात कोण खरा कोण खोटा, कोणी कोणावर अत्याचार केलेत की नाही केलेत हा प्रशासनाचा प्रश्न आहे आणि ते त्यांच्या मार्गाने करतायत. तर माझा त्याच्यात काय तसा काय हेतू नाही आहे. माझा एवढाच हेतू आहे की आपल्या ज्या आठवणी जपलेल्या आहेत त्या आपल्या चॅनलवरती राहाव्यात आणि जो जुना आपला जो मोर्बा रोड होता किंवा जी जुनं दुकानं होती ती आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिसणार आहेत. कारण ह्याच्यानंतर जो ह्याची कायापालट होणार आहे ते खूप सुंदर उपक्रम आहे त्यांचा आणि येत्या काही काळात तुम्हाला ते दिसणारच आहे की हा जो रस्ता होता आणि जी रहदारी होती त्याची त्यांनी कशी विल्हेवाट लावलेली आहे आणि जो काही इथे काय उपक्रम बनणार आहे तो खूप सुंदर बनणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. बघूयात पुढे काय होते ते. ॲक्च्युली तुम्ही ज्यावेळी हे पाहता त्यावेळी थोडंसं वाईटही वाटेल तुम्हाला की आपल्या आठवणीतल्या आणि आपल्या ओळखीच्या लोकांची दुकानं तोडली गेली. पण हे शासनाचे रूल्स आहेत, नियम्स आहेत आणि या नियमानुसार त्यांना करावं लागतं. दुसरी गोष्ट, ज्याच्या अंगी कला असेल किंवा मेहनत करण्याची जिद्द असेल तो कधी उपाशी मरू शकत नाही. तो कुठल्या लोकेशनचा आणि कुठल्या एका जागेचा मोहताज नसला पाहिजे. आता ह्या कारवाईमध्ये काय लीगल आहे आणि काय इलिगल आहे किंवा कोण वाईट आहे आणि कोण चांगला आहे हे प्रशासनाचा प्रश्न राहिला. पण एक गोष्ट तर नक्की आहे की येणाऱ्या काही काळामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये माणगाव जो ट्रॅफिक रिलेटेड जो प्रॉब्लेम होता तो नक्की सॉल्व्ह होताना दिसणार आहे. कारण रस्ता बऱ्यापैकी वाढलेला आहे इकडे आणि आज सॅटर्डे असून म्हणजे मी आज ही शूटिंग ही सॅटर्डेला करतोय. सॅटर्डेला मोस्टली खूप ट्रॅफिक असते पुणे मुंबईकरांची आणि आज तेवढी ट्रॅफिक जात होताना दिसत नाहीये कारण रस्ता बऱ्यापैकी मोकळा दिसतोय.
तर चला मग बघूयात आता याच्यात कोणाचं नुकसान आहे कोणाचा फायदा आहे हे विचार करण्यापेक्षा आपलं माणगाव जास्तीत जास्त सुंदर आणि ट्रॅफिक फ्री कसं होईल याचा विचार केला पाहिजे. आणि येणाऱ्या काही काळात किंवा येणाऱ्या काही दिवसात माणगाव नक्कीच स्वच्छ आणि सुंदर दिसणार आहे तुम्हाला, कारण जो प्रोजेक्ट आहे आपल्या शासनाचा तो खूपच सुंदर आहे. आणि जर तसं होतंय तर मग माणगावचं नाव जे ट्रॅफिकमुळे खराब होत आहे ते नक्कीच येणाऱ्या काही दिवसात स्वच्छतेसाठी आणि सौंदर्यासाठी नक्कीच पुढे असेल.